कोल्हापुरातील आय टी आय समोरील कलानिकेतन महाविद्यालय परिसरात गेल्या वीस वर्षापासून पाणी गळती आहे. या गळतीचं पाणी नाळे कॉलनी आणि म्हाडा कॉलनीमधून वाहत आहे. त्यामुळे या परिसरातील अनेक घरांना ओल आली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. शिवाय रोज हजारो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. महापालिका पाणी पुरवठा विभागाला वीस वर्षात या गळतीकडे लक्ष द्यावंसं वाटलं नाही. त्यातून अधिकाऱ्यांची मानसिकता आणि निगरगट्टपणा दिसून येतोय.
कोल्हापुरातील पाणी गळती ही जुनी समस्या आहे, पण वीस वीस वर्ष पाणी गळती कायम असते हा Kolhapur महापालिकेचाच प्रताप म्हणावा लागेल. कळंबा रोडवरील आय टी आय समोरील कलानिकेतन महाविद्यालय परिसरात मुख्य जलवाहिनीला भली मोठी गळती लागली आहे. गेली वीस वर्ष या गळतीचं पाणी नाळे कॉलनी म्हाडा वसाहतीमधून वाहत आहे. रात्री बारा वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंत पाण्याचा लोंढा वाहत असतो. त्यातून अनेक घरात ओल आली असून नागरिकांना अनेक आजार होत आहेत. याबद्दल युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. या गळतीमुळे पुढच्या भागातील नागरिकांना अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. महापालिका प्रशासनाला वारंवार कळूनही ही गळती काढण्याकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे आजवर लाखो लिटर शुद्ध पाणी वाया गेलंय. महापालिकेनं ही गळती काढावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनचे प्रसाद साळोखे, राहुल चौधरी आणि शीतल नलवडे यांनी दिलाय.
ज्याला पाणी येतं आहे तेव्हापासून जे वाहतं आहे ते रात्रभर अखंड पाणी वाहत राहतं आणि इतके वर्ष या पाण्याची इतकी नासाडी होत आहे. आपण वारंवार याची कल्पना संबंधित महानगरपालिका प्रशासनाला आपण दिली होती, तरी त्यांनी या लिकेज बाबतीत काही कारवाई केलेली नाही. आम्हाला सांगितलं होतं की संबंधित ठेकेदारांना ते काढलेलं नसल्यामुळं असं राहिलेलं आहे, आपण ते काढून घेऊ. पण अजूनही त्या लिकेजवरती काहीही संबंधित महानगरपालिका किंवा प्रशासन अधिकारी अधिकाऱ्यांनी काही काम केलेलं नाही आहे. आणि एकीकडे महानगरपालिका उन्हाळा ज्यावेळेला तीव्र होतो त्यावेळेला पाणी वाचवा ह्या संकल्पनेमध्ये जाते आणि आज इकडे कित्येक दिवस झाले पाणी एवढं वाहत आहे की त्या पाण्याची खूप नासाडी होत आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी महानगरपालिका प्रशासनानं ह्याकडं लक्ष देऊन हे लिकेज लवकरात लवकर काढावं.